मी आत्ताच यूट्यूबवर केलेली पोस्ट वाचून दाखवत आहे. मी चांगले चांगले निवडलेले जे शेअर्स आहेत त्यापैकी जवळजवळ 50% शेअर्स हे खूप पडलेले आहेत. त्यापैकी बरेचसे शेअर्स हे वार्षिक न्यूनतम स्तरावर पोहोचलेले आहेत. तुम्ही पण असे शेअर निवडलेले असतील तर ते पेपर ट्रेडवर घ्यायला हरकत नाही. पेपर ट्रेडमुळे तुम्ही 1-2 वर्षात अगदी या शेअर मार्केटमध्ये पक्के व्हाल व पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही स्वतःचे स्वतः यामध्ये अगदी आरामात पैसे कमवू शकाल. तरी आजच तुम्ही निवडलेल्या शेअर्सपैकी जे वार्षिक न्यूनतमवर आलेले असतील त्यांची तुमच्या एकंदर पोर्टफोलिओपैकी 40% आजच पेपरवर खरेदी करावी. 40% शेअर जर तुम्ही पूर्वीच विकत घेतलेले असतील व अजून 5% शेअर खाली गेला असेल तर अजून 10% खरेदी करायला हरकत नाही. तरी आजच अभ्यासाला लागा आणि पुढील आयुष्यात शेअर मार्केटमधून पैसे मिळवण्याची संधी वाया घालवू नका. सर्वजण जेव्हा घाबरलेले असतात तेव्हाच पैसे कमवण्याची संधी असते हे लक्षात घ्या. ती संधी आत्ता आलेली आहे आणि पेपर ट्रेडवर शेअर्स विकत घ्यायला हरकत नाही. जर प्रत्यक्ष शेअर्स तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग पुढं जा. धन्यवाद मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.